मी ॲडसाठी खूप ऑडिशन्स दिल्या. मी खूप ॲड्स केले आहेत, सत्तर ऐंशी ॲड्स केले आहेत मी नाईंटी सेवन ते दोन हजार या काळामध्ये.
हं.
आणि तेव्हा फेमसमध्ये ॲड फिल्मसाठी ऑडिशन असायची. आणि अ, तेव्हा काही मोबाईलवर टेस्ट करून आम्ही पाठवायचो नाही, आम्ही जायचो ऑडिशन द्यायला.
हां, सेल्फ ऑडिशन. हां.
तर आणि माझं व्हायचं सिलेक्शन आणि मिळायचे ॲड फिल्म्स. तर ना मी एकदा सॅमसोनाईटची ॲड करायला, तेव्हा मद्रास म्हणायचे, चेन्नई झालं नव्हतं, मद्रासला चालले होते. मी एकटीच होते आणि एक अतिशय सुंदर मुलगी तिच्या आईबरोबर आणि बहिणीबरोबर, कारण त्याच्या चेहऱ्याने दिसत होत्या की या अशी बसली होती तिकडे. आणि विमान उतरलं मद्रासला आणि मी मागचं दार उघडणार होतं, त्यामुळे मी पुढून मागे चालले होते. तर ती एअरपोर्टवर दिसलेली मुलगी परत मला दिसली आणि ती मला म्हणली, you were in दोघी ना?
हं.
तर मी म्हणलं हो. तू do you understand Marathi? तर ती म्हणली yes yes I understand, very nice film, I loved your work.
हं, हं.
आणि ते तो चेहरा माझ्या लक्षात राहिला गं. मी म्हणलं thank you, तू गोड आहेस दिसायला, असं मी तिला म्हणाले आणि मी गेले. तर दुसऱ्या दिवशी माझं शूट जिथे होतं तिथे मला काहीतरी सांगितलं, मला त्या स्टुडिओचं नाव नाही आठवत आहे मद्रासमधल्या, पण तिथे सांगितलं की मेकअप रूम जरा शेअर करावी लागणार आहे, काहीतरी काहीतरी अडचण आहे वगैरे. म्हणलं ओके. तर तिथे तीच मुलगी होती. तर मी तिला म्हटलं तू ॲक्ट्रेस आहेस?
हां.
ती म्हणली हो, माझं कसलं तरी शूट आहे असं.
हं, हं.
तर म्हटलं तुझं नाव काय आहे, तू किती छान दिसतेस. ती म्हणली vidya balan.
ओह! <laughs> किती मस्त.
आणि विद्याला हे लक्षात आहे.
हं, हं, हं.
आम्ही अलीकडेच आशुतोष गोवारीकरच्या मुलाच्या लग्नात भेटलो होतो, तेव्हा ती तेव्हा आम्ही गप्पा मारत होतो.
हो, हो, हो.
ती म्हणली तुला आठवतं मी तुला एकदा विमानात कॉम्प्लिमेंट? म्हणलं अगं मी म्हणायला पाहिजे तुला की माझ्या लक्षात आहे.
हां.
इतकी गोड आहे विद्या ती. आणि तिला पण खूप ॲड्स मिळायच्या, ती पण खूप ॲड्स करायची.
हं, हं, हं.